हाय गाईज, Preranachidunya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली सबस्क्राईब बटन आहे, पटकन जाऊन सबस्क्राईब करा. तर गेल्या काही दिवसांमध्ये मी थोडं थोडं असं शूट केलेलं आहे, तर ते म्हटलं कंबाईन करून एक व्लॉग फायनली बनवूया. असं कंटिन्युअसली एक व्लॉग बनवणं होतच नाही आहे, तर ते तुम्ही पुढे बघा की मी लास्ट काही दिवसांमध्ये काय काय शूट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण व्लॉग कंटिन्यू करू.
7 फेब्रुवारीला मी पिलूला आईकडे घेऊन गेलेले होते. ही आहे माझी आजी. माझी आजी म्हणजे माझ्या बाळाची पणजी. ह्यावेळेस मी पिलूला सेकंड टाईम आईकडे घेऊन गेलेले होते. ह्याच्या आधी पण मी बाळाला आईकडे घेऊन गेलेले होते, त्यावेळेस पण व्हिडिओ काढलेला होता, बट तो नेमका डिलीट झाला. आई बाळाला बघून खूप जास्त खुश झालेली होती. आईचं आता वय झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ती जास्त पायऱ्या चढू शकत नाही, थोडंच तिथल्या तिथं चालते. त्याच्यामुळे ती बाळाला बघायला सारखी वर येऊ शकत नाही. त्यामुळे मी जेव्हा जेव्हा कुठे बाहेर जाते तेव्हा तेव्हा आईला दाखवायला बाळाला घेऊन जाते आणि बाळाला बघून ती खूप खुश झालेली होती. ही आहे पिलूची प्ले जिम आणि त्या दिवशी पिलू प्ले जिममध्ये खेळत होता. त्याला अजून तेवढं समजत नाही, पण मग तो हातपाय खूप जास्त हलवतो, म्हणून म्हटलं मग त्याला प्ले जिममध्ये खेळू द्यावं.
हाय गाईज, Preranachidunya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे 21 फेब्रुवारी आणि आज बाळासाठी ॲमेझॉनवरून मी एक पाळणा मागवलेला होता. तर त्याची असेंब्ली तुम्हाला बघायला मिळणार आहे, तो कसा आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. पाळणा आहे जो मी ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवलेला आहे आणि हा आहे आमचा आप्पा <laughs> जाता याची असेंब्ली करणार आहे. तर तुम्ही पण बघा कशी होत्या पाळण्याची असेंब्ली आणि कसा दिसतो पाळणा. खोललेला आहे आणि बघा हे सगळे पार्ट्स आहेत आणि इकडे आता असेंब्ली चालू आहे. हे एक युजर मॅन्युअल दिलेलं आहे आणि ह्याच्यावर हे स्कॅन केल्यानंतर एक व्हिडिओ पण येतो. सो ते बघूनच आता आमची असेंब्ली चालू आहे. तर बघूया आता कसा बनतोय हा पाळणा. बघा इकडे पाळणा असेंब्ली करून रेडी आहे. असा आहे फायनल पाळण्याचा लुक, असा दिसतो हा पाळणा. सो गाईज, तुम्ही पाळण्याचा फुल लुक बघितला, पाळणा कसा दिसतो ते बघितला. पण मी तुम्हाला एक सांगेन की ह्या पाळण्याच्या असेंब्ली मागे खूप मेहनत आहे. युजर मॅन्युअल ज्यांचा हा पाळणा आहे त्यांनी दिलेलं नव्हतं. आम्ही डोकं लावून लावून हा पाळणा असेंबल केलेला आहे. एक फक्त पेज दिलेलं होतं, त्याचा ओव्हरऑल लुक कसा दिसतो आणि त्याच्यावरती एक स्कॅन करून यूट्यूबवरचा एक व्हिडिओ येत होता, त्याच्यामध्ये पण डिटेल नव्हतं की कसं असेंबल करायचं आहे. सो मी आणि आप्पाने असं डोकं लावून लावून तो असेंबल केलेला आहे. ह्याची कॉस्ट जरी कमी असली तरी थोडीशी मेहनत घ्यावी लागते. ओव्हरऑल दिसायला पाळणा खूप छान आहे अँड असं तुम्ही मार्केटमध्ये जाल तर हा 5000 रुपयाला भेटतो, पण मला ऑनलाईन घेतल्यामुळे हा फक्त 2000 रुपयांमध्ये मिळालेला आहे ॲमेझॉनवरती. सो तो एक बेनिफिट आहे. अदर दॅन that तुम्हाला थोडीशी मेहनत घेऊन व्यवस्थित असेंब्ली करायची आहे तरच हा पाळणा युजफुल आहे. व्यवस्थित असेंब्ली झाली नाही तर तुम्हाला नीट यूज करता येणार नाही पाळण्याचा. सो नीट असेंब्ली करा. पिलू आता आजपासून पाळण्यामध्ये झोपेल अँड I hope तो पाळण्यामध्ये व्यवस्थित झोपेल. अदरवाईज आता त्याला पाळण्याची सवय नाही आहे, सो पहिल्यांदा त्याला पाळण्याची सवय लावावी लागेल. तर पिलू झोपल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच.
हे बघा पिलू पाळण्यामध्ये कसा मस्त अंघोळ करून झोपलेला आहे.
गाईज, तुम्ही बघितलं की पाळणा कसा आहे आणि पिलू पण कसा पाळण्यामध्ये छान झोपलेला आहे ते पण तुम्ही पाहिलं. मी तुम्हाला सजेस्ट करेन की पाळणा नक्की घ्या आणि व्हील्सवाला घ्या, खूप युजफुल आहे. मला आता त्याचा सध्या खूप यूज होतो. मला असं खूप वाटतं की मी स्टार्टिंगलाच तो का नाही घेतला. बाळ थोडंसं किरकिर करत असलं आणि त्याला पाळण्यामध्ये घातलं आणि हलवलं की त्याची किरकिर लगेच कमी होते. सो हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे आणि पिलू त्याच्यामध्ये छान झोपतो पण. आणि मला काही काम असेल हॉलमध्ये किंवा किचनच्या इथे तर बाळाला पाळण्यामधून डिरेक्टली मी रूममधून इथे आणू शकते. सो हा बेनिफिट सध्या होतो आहे. जेवताना पण कधी कधी तो जागा असेल तर शेजारी पाळणा घेऊन आपण जेवू शकतो. सो ज्यांना कुणाला पाळणा घ्यायचा असेल त्यांनी हा पाळणा नक्की घ्या. हा नसेल तुम्हाला दुसरा कुठलाही घ्यायचा असेल तर व्हीलवाला घ्या, जो की मुव्हिंग असेल. आणि शक्यतो बेबी झाल्यानंतर लवकरात लवकर पाळणा घ्या, त्याचा खूप जास्त यूज होतो बाळांसाठी. सो चला आता मी जेवण करते, भेटूया नंतर.
The next day.
Hi guys, this is next day आणि आता वाजलेले आहेत 12:30 आणि मी तुम्हाला दाखवते की यशिका आता आमची रांगायला शिकलेली आहे, तर ती कशी रांगते आणि असं खूप क्यूट वाटतं ते बघण्यासाठी. बाबा बाबा असं म्हणायला पण शिकलेली आहे, बट त्याचं शूटिंग माझ्याकडे नाही आहे. बट ती कशी रांगते ते बघा आणि एकदा ती बोलतानाच पण मी शूटिंग घेईन, तर तुम्ही नेक्स्ट टाइम आता बघून घ्या. ओ अरे बाबा, यशू कशी रांगते, आई ग पडली, कशी रांगते यशू, छान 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 छान. कुठे चाललीस तू, कुठे चाललीस गबरूकडे चाललीस? थांब थांब थांब, कुठे चाललीस गबरूकडे चाललीस? गबरू झोपलाय, झोपलाय गबरू.
हे बघा आमच्या घराच्या बॅक साईडला किती छान बगळे बसलेले आहेत. बगळ्यांचा पूर्ण थवा आहे, कावळ्यांचा थवा आणि बगळ्यांचा थवा असा मस्तपैकी संध्याकाळच्या वेळेस आमच्या बॅक साईडला बसलेला असतो आणि वातावरण इतकं सुंदर झालेलं असतं ना, बघायला खूप छान वाटतं. तर ह्या नोटवरती हा ब्लॉग मी इथंच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye. Thank you for the watching guys.